राजकारणाचा उपयोग ग्रामस्थांसाठी, त्यांच्या हितासाठी करणारा युवा चेहरा म्हणजे संदीप एकनाथ गावडे. आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर अल्पावधीतच जनतेला आपलंसं करणारं हे नेतृत्व. मूळ फणसवडे येथील असणाऱ्या संदीपजींचा जन्म सावंतवाडीत झाला. डोंबिवली इथं त्यांनी आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं. MBA finance ही पदवी त्यांनी संपादित केली. आई वडिलांनी दिलेला समाजसेवेचा वारसा ते पुढे घेऊन गेले. जिल्हा परिषद अध्यक्ष असणाऱ्या मामा चंद्रकांत गावडे यांच्याकडून त्यांनी राजकारणाचे धडे घेतले. याच दरम्यान भाजपचे नेते कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या ते संपर्कात आले. रविदादांच्या कार्यकर्तृत्वानं प्रभावित होऊन त्यांनी राजकारणात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला. डोंबिवलीसारख्या ठिकाणी काम करत असतानाच आपल्या जन्मभूमीत देखील ते काम करू लागले. यातच 2015ला भाजप पक्षाकडून जिल्हा परिषद सदस्यपदासाठी त्यांना उमेदवारी देण्याचं ठरलं, परंतु आरक्षण पडल्यानं ही संधी हुकली. मात्र जनतेची केलेली कामं, विकासाचं असणारं व्हिजन यामुळे पक्षानं त्यांना पंचायत समिती लढण्याचे आदेश दिले. पक्षादेश मानून संदीप गावडे यांनी विलवडे पंचायत समितीतून उमेदवारी अर्ज दाखल केला. 2017ला मोठ्या मताधिक्यानं ते या मतदारसंघातून विजयी झाले. पंचायत समिती सदस्य म्हणून मतदारसंघातील गावांच्या विकासावर त्यांनी जोर दिला. विलवडे, भालावल, कोनशी, सातोळी बावळाट, केसरी फणसवडे, देवसू दाणोली, पारपोली आदी गावांच्या पायाभूत सुविधांकडे त्यांनी लक्ष दिलं. पंचायत समिती सदस्य कसा असावा याचं उदाहरणच त्यांनी आपल्या पहिल्याच टर्ममध्ये दिलं. यातच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत विलवडे पंचायत समिती मतदारसंघातील सर्व ग्रामपंचायतींवर त्यांनी भाजपचं कमळ फुलवलं. त्यांच्या या कामाची पोचपावती म्हणून पक्षानं त्यांची आंबोली मंडळ अध्यक्षपदी नियुक्ती केली. या कार्यकाळात आंबोली, चौकुळ, गेळे ग्रामपंचायतीवर भाजपचा झेंडा रोवण्यात संदीपजींचा सिंहाचा वाटा होता. जिथं भाजपचं कमळ फुलत नव्हतं तिथं त्यांनी भाजपच्या विचारांचा सरपंच बसवला. गेली अनेक वर्ष सामाजिक बांधिलकीतून ते विविध सामाजिक उपक्रम राबवतायत. विद्यार्थ्यांना वह्या वाटप, शालोपयोगी वस्तूंचं वाटप ते करतायत. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून ते हे कार्य अविरत करतायत. अभ्यासूपणे काम करणारा एक कार्यकर्ता अशी त्यांची ओळख. स्वतःला ते कधीही नेता समजत नाहीत. कार्यकर्ता म्हणूनच राहणं आपल्याला पसंत असल्याचं ते आवर्जून सांगतात.
पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे ते विश्वासू शिलेदार. त्यांच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात संदीपजींनी 108 कोटींची विकास कामं तालुक्यात केली. रस्ता, वीज, पाणी या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी ते नेहमीच आग्रही राहिले. प्रसंगी शासनाची वाट न पाहता स्वतःच्या खिशातून खर्च करून त्यांनी या सुविधा ग्रामस्थांना उपलब्ध करून दिल्या. विहीर, बोरवेल मारून देत पाण्यासाठीची वणवण थांबवली. काळाची गरज ओळखून आंबोली घाटाला पर्यायी असणारा केसरी फणसवडे रस्ता व्हावा यासाठी ते आग्रही राहिले. यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला. मंत्री चव्हाण यांच्यामुळे हा रस्ता मंजूर झाला असून लवकरच प्रत्यक्षात उतरणार आहे. चौकुळ फणसवडे मार्ग मंजूर करण्यात आला म्हणून रवींद्रजी चव्हाण यांच्या हस्ते ग्रामस्थांनी संदीपजींचा सत्कार केला. हा सत्कार भारावणारा होता असं ते सांगतात. नुकतंच गेळेगावच्या कबुलातदार प्रश्नासाठी संदीप गावडेंनी आमरण उपोषण छेडलं. शासन निर्णय होऊन पालकमंत्र्यांनी निर्देश देऊनही जिल्हाधिकारी जागा वाटपास टाळाटाळ करत असल्यानं त्यांनी प्रशासनाला धारेवर धरलं. सलग 2 दिवस आमरण उपोषण केलं. या उपोषणाला दुसऱ्या दिवशी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भेट देत चर्चा केली.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता गावागावामध्ये सर्व ठिकाणी उभा राहून, कारण तो फिरतोय, गावागावात जातोय, तिथल्या असणाऱ्या अडचणी समजून घेतोय आणि सरकार जे आहे ना, सरकारकडून करून घेण्यासाठी धडपडतोय. तीच ती धडपड आहे की तिथला असणारा एक कार्यकर्ता आहे, पंचायत समितीचा सदस्य आहे संदीप गावडे, प्रयत्न करतोय, त्याच्या पाठीशी पार्टीने उभं राहिलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. तिथली ग्रामपंचायत सुद्धा भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी सरपंच आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी काय आहेत, की आम्हाला आमच्या पाठीशी आमच्या विचाराबरोबर जर ही सगळीजणं ठामपणे उभी राहिली तर त्यांच्याबरोबर सुद्धा आम्ही उभं राहणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं ही भूमिका आम्ही घेतली आहे. आणि तिथे आता मी सांगितलं.
जिल्हाधिकाऱ्यांना महसूल मंत्र्यांकडे शुद्धीकरण प्रस्ताव पाठवून जमिनी वाटपातील अडचणी दूर करण्याचे आदेश पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिले. मागील GR मधील त्रुटी दूर करून शुद्धीपत्रकासाठीचा प्रस्ताव शासनाला तात्काळ पाठवायला सांगितला. तो प्रस्ताव पाठवल्यानंतर संदीप गावडे यांनी आमरण उपोषण मागे घेतलं. गेळेच्या वनसंज्ञा असलेल्या जमिनीचाही पाठपुरावा ते करतायत. रवींद्र चव्हाण यांनी महसूल, वन यांचे मंत्री, प्रधान सचिवांची बैठक घेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा विषय मार्गी लावण्यास पाठपुरावा केलाय. त्यामुळे आंबोली चौकुळीचा वनसंज्ञेचा प्रश्नही मार्गी लागण्यासाठी हे महत्त्वाचं ठरणार आहे. देशासाठी लढणाऱ्या जवानांच्या गावाला तब्बल 76 वर्षांनी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळणार आहे. हा क्षण माझ्यासह गेळे ग्रामस्थांसाठी सुवर्ण क्षण असेल. ग्रामस्थांच्या एकीचा हा विजय आहे. यात माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे असणारे आणि खऱ्या अर्थानं पालकत्वाची भूमिका पार पाडणारे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे आपण विशेष आभार मानत असल्याची कृतज्ञतेची भावना संदीप गावडेंनी व्यक्त केली. ग्रामस्थांसाठी लढणाऱ्या, सैनिकांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी झगडणाऱ्या संदीप गावडेंच्या लढ्याला अखेर यश आलंय. त्यामुळे खऱ्या अर्थानं गणेशोत्सवात गेळे ग्रामस्थ दिवाळी साजरी करणार आहेत. एवढंच नव्हे तर आंबोली आणि चौकुळच्या जमीन प्रश्नांचा मार्ग गेळे पॅटर्नमुळे सुखकर होणार आहे. क्रीडाप्रेमी विद्यार्थ्यांना भविष्यात संधी मिळावी यासाठी क्रिकेट चषक ते दरवर्षी भरवतात. जिल्ह्यातील फुटबॉल प्रेमींची संख्या आणि इथल्या भागात शेजारील गोवा राज्याप्रमाणे फुटबॉल खेळाला वाव मिळावा म्हणून फुटबॉल चषकाचं आयोजन त्यांनी केलं. बहुधा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिलाच भव्य फुटबॉल चषक असावा. केवळ यावरच न थांबता त्यांनी टीम सिलेक्टरना आणत फुटबॉल प्रशिक्षण घेतलं. इथल्या मुलांना शास्त्रोक्त प्रशिक्षण दिलं. त्या फुटबॉलपटूंना स्कॉलरशिप दिली. एक कॉमन मॅन म्हणून ते राजकारणात सक्रिय आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून भाजपच्या माध्यमातून लोकांची कामं करण्यासारखा दुसरा आनंद नाही अशी त्यांची भावना आहे. आबालवृद्ध आपल्याला त्यांच्या अडीअडचणीत फोन करतो, त्यांची सेवा करण्यात मला धन्यता प्राप्त होते असं ते आवर्जून सांगतात. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी मी या विचारांवर चालणारा हा भारतीय जनता पार्टीचा एक कट्टर कार्यकर्ता आहे. अशा या दिलदार नेत्याला, जनतेच्या संदीप दादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.